ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
गोदामाचे आगार म्हणून ओळखले जाणाऱ्या तसेच जीन्सच्या बेकायदा कारखान्यासाठी प्रसिद्ध असलेल्या गोळवली भाल वसार भागातील बेकायदा चाळी आय प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी तोडकाम पथकाच्या साहाय्याने भुईसपाट केल्या. या बेकायदा चाळी निवास आणि काही चाळी भंगार गोदामासाठी भूमाफियांनी सरकारी खाजगी जमिनीवर बांधल्या होत्या. गोळवली भागात मोठ्या प्रमाणात भंगार विक्रीचा व्यवसाय आहे. पावसाळ्यात भंगार ठेवण्यासाठी भंगार विक्रेते निवासी चाळीचा भाग वापरतात, तर काही भागात भूमाफिया गोदामे उभारून ते भाड्याने भंगार विक्रेत्यांना देतात. भंगार विक्रेत्यांना भाड्याने चाळीतील खोली गोदाम बांधून दिले की दरमहा आठ ते दहा हजार रुपये भाडे भूमाफियाला मिळते. गोळवली वसार भाल गाव हद्दीत माळरानांवर गोदामे चाळी उभारण्यात येत आहेत, अशी माहिती आय प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांना मिळाली होती. त्यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी केली. त्यावेळी आठहून अधिक बेकायदा चाळी भंगारासाठी गोदामे उभारली जात असल्याचे मुंबरकर यांच्या निदर्शनास आले. या बेकायदा चाळी चौबे नावाचा भूमाफिया बांधत असल्याचे स्थानिकांनी मुंबरकर यांना सांगितले. चौबे हे कारवाईच्या वेळी प्रत्यक्ष हजर राहिले नाहीत. विहित प्रक्रियेचा अवलंब करून लोकसभा निवडणूक आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी घेत आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, उपायुक्त अवधूत तावडे यांच्या आदेशावरून सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी तोडकाम पथक घेऊन गोळवली वसार भाल गाव हद्दीत चौबे भूमाफियाने उभारलेल्या सर्व बेकायदा चाळी जेसीबीच्या साहाय्याने भुईसपाट केल्या.